Welcome to Rashmi's Rasoi. उपवासासाठी साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी आपण नेहमीच खात असतो, पण आज मी तुम्हाला आगळे वेगळे असे उपवासाचे बटाटी वड्यांची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. उपवासाच्या बटाटी वड्यांसाठी आपण तीन मीडियम साईजचे बटाटे उकडवून घेतले आहेत. नंतर एक टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट, अर्धा चमचा जिरं, एक चमचा साखर, तीन ते चार हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतल्या आहेत. छोट्याशा आल्याचा तुकडा देखील बारीक चिरून घेतला आहे. अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि चमचाभर लिंबाचा रस वापरणार आहोत. नंतर बटाट्याच्या वड्यांच्या वरच्या कवरिंगसाठी आपण एक वाटी भगरचं पीठ किंवा वरईच्या तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि पाव वाटी साबुदाण्याचं पीठ वापरणार आहोत. उपवासाची सुकी चटणी देखील वड्यांसोबत आपण करणार आहोत. त्यासाठी सुकं खोबरं खिसून घेतलं आहे, तीन ते चार ह्या लाल सुक्या मिरच्या आणि आपण शेंगदाणे वापरणार आहोत. हे भाजलेले शेंगदाणे अगदी मूठभर घेतले आहेत. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करून आपण मिक्सरला ह्याची चटणी बनवून घेणार आहोत. सर्वात आधी उपवासाची ही सुकी चटणी आपण वड्यांसोबत खाण्याकरता करून घेणार आहोत. हे बघा, उपवासाची सुकी चटणी देखील छानशी आपली वाटून झाली आहे. या बोलमध्ये मी काढून घेते. अगदी आपण नॉर्मल वडापाव खातो ना, तेव्हा जशी ती चटणी असते ना, सेम त्याच पद्धतीने ही चटणी आपली तयार झाली आहे. हे बघा, बटाटे पण आपण छान स्मॅश करून घेतलेत आणि मी ना हातानेच हे कुस्करून घेतलेत, खिसणीने वगैरे खिसून घ्यायचे नाहीत. एका इथे हे तेल आपण गरम करून घेतलं आहे. आता ह्या तेलामध्ये हिरवी मिरची घालणार आहोत. नंतर जिरं, उपवासाला तुम्ही जिरं खात नसाल आणि नाही वापरलं तरी चालेल. चमचाभर अगदी बारीक चिरलेलं आलं. फोडणी आपली छान हे बघा तडतडली आहे. आता ह्या बटाट्यामध्ये आपण मिक्स करून घेतोय. लगेचच ही आपण मिक्स करून घ्यायची अगदी व्यवस्थित.
मिक्स करून झालं की आपण एक टेबलस्पून एवढं हे शेंगदाण्याचं कूट आहे, शेंगदाणे भाजून ह्याचं कूट तयार केलं ते ॲड करणार आहोत. चमचाभर साखर, अगदी छोटा चमचा असतो ना, कधी पण ना उपवासाचा पदार्थ असला ना का साखर तुम्ही ना आवर्जून वापरा, कारण का साखर घातली का खूप छान चव येते. चवीप्रमाणे मीठ, नंतर एक चमचा एवढा आपण लिंबाचा रस वापरणार आहोत. जर उपवासाला तुम्हाला लिंब किंवा आलं चालत नसेल आणि नाही वापरलं तरी चालू शकेल. आता व्यवस्थित हे इन्ग्रेडियंट्स आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झाले का आपण हाताने आता एकजीव करून घेऊया आणि ह्याचे आपल्याला हवेत तसे लहान मोठे वडे बनवून घेणार आहोत. हे बघा, लहान मोठे आपल्याला ज्या साईजचे वडे हवेत ते वडे आपण तसे करून घ्यायचे आहेत. हे असे मी गोळे तयार करून घेते वड्यांसाठी. हे बघा, आपण वड्यांसाठी हे बटाट्याचे गोळे करून घेतले आहेत. आता पीठ भिजवून घेऊया. उपवासाच्या बटाट्याच्या वड्यांसाठी आपण हे बघा पीठ भिजवून घेतोय. वरीचं पीठ, साबुदाण्याचं पीठ, ही काश्मीरी मिरची पावडर आहे, अगदी अर्धा चमचाच घेतलाय म्हणजे छान रंग येतो म्हणून. चवीप्रमाणे मीठ. आता व्यवस्थित हे इन्ग्रेडियंट्स आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि यात आता थोडं थोडं करून आपण घट्टसर पीठ आपण मिक्स करून घेणार आहोत. कधी सुरुवातीला ना खूप जास्त पाणी घालायचं नाही, जसं गरज लागेल त्या प्रमाणातच आपण पाणी ॲड करणार आहोत. हे बघा, व्यवस्थित आपण अगदी फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं पण थोडं घट्टच पीठ ठेवलं आहे. आता व्यवस्थित ना हे फेटून घ्यायचं आहे, कारण का ह्याच्यामध्ये उपवास आहे त्यामुळे आपण सोडा तर घालणार नाही. फेटून फेटून थोडंसं हलकं करायचं आहे. एक पाच मिनिटासाठी तरी व्यवस्थित मी हे फेटून घेते.
हे बघा, वड्यांसाठी बॅटर देखील आपलं तयार झालं आहे आणि एका बाजूला तेल देखील गरम झालं आहे. हे बघा, बॅटरची कन्सिस्टन्सी थोडी घट्टसरच ठेवायची म्हणजे वड्यांना व्यवस्थित कोट होईल. आता लगेचच आपण वडे बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण तेल पण गरम करून घेतलं आहे. आता हे जे बॅटर आहे ह्याच्यामध्ये हा वडा घालूया आणि व्यवस्थित ह्याला कोट करून आपण तेलामध्ये हा वडा सोडणार आहोत. पीठ व्यवस्थित त्या वड्याला लागायला हवं. आता एक एक करून वडे सोडूया आपण तेलामध्ये. गॅसची फ्लेम मी मीडियमवरच ठेवली आहे वडे सोडताना. सुरुवातीला पाचच वडे मी तेलामध्ये सोडले आहेत. लगेचच हात लावायचा नाही त्याला, एक अर्ध्या मिनिटासाठी तरी व्यवस्थित त्याला वाफ काढून घेऊया आपण. अगदी अर्धा मिनिटच झाला आहे. गॅसची फ्लेम आता मी हायवर करते आणि वडे थोडे आपण हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता, हे बघा, अगदी बटाट्या वड्यासारखेच हे वडे दिसतायत. तेलामध्ये मी ह्यांना व्यवस्थित मोकळं करून घेते. हे बघा, आता हे वडे आपण पलटून घेणार आहोत. एक एक करून सर्व वडे आपण हे पलटून घेतले आहेत. आता मीडियम टू हाय फ्लेमवर व्यवस्थित ह्याला उलत पालत करून एक तीन ते चार मिनिटासाठी तळून घ्यायचे आहेत. हे बघा, तीन ते चार मिनिटं झालेत, वडे आपण अगदी व्यवस्थित ह्या तेलामध्ये तळून घेतले आहेत. आता तयार झालेले हे उपवासाचे वडे आपण काढून घेणार आहोत. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचे आपल्याला. तुम्ही बघू शकता, अगदी आपण नॉर्मल बटाटी वडे खातो तसेच हे वडे दिसतायत. तेल निथळून झालं का उरलेले वडे देखील मी असेच तळून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता थोडे थोडे करून सर्व आपले हे बटाटी वडे उपवासाचे तळून झाले आहेत. आता हे वडे मी काढून घेते ह्या स्टेनरमध्येच आणि तयार झालेले हे अगदी वरना क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे हे उपवासाचे बटाटी वडे आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर असे तयार झालेले उपवासाचे बटाटी वडे ह्या उपवासाच्या चटणीसोबत आपण सर्व करणार आहोत. तुम्ही बघू शकता वरून किती क्रिस्पी झालेत आणि आतून अगदी सॉफ्ट असे. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे उपवासाचे बटाटे वड्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी हे उपवासाचे बटाटे वडे घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे उपवासाचे बटाटे वडे कसे झाले ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या उपवासाच्या बटाटे वड्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.